नमस्कार, B10 news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. बीड सरपंच हत्या प्रकरणी दोषींना फाशी द्या, सकल मराठा समाज मिरज यांच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन. मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांना अपहरण करून त्यांची हत्या झाल्याचे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात दगदगत आहे. या हत्या प्रकरणात सखोल चौकशी करून दोषींना फाशीची शिक्षा द्यावी बाबत मिरज तालुक्यातील सकल मराठा समाज यांच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. केज तालुक्यातील मस्साजोग येथील कर्तव्यदक्ष व लोकप्रिय सरपंच आणि मराठा आरक्षण चळवळीतील सक्रिय कार्यकर्ता संतोष देशमुख यांची सोमवार दिनांक 9 डिसेंबर रोजी मस्साजोग येथे दिवसाढवळ्या अपहरण करून काही गुंडांनी खून केला असल्याची घटना घडली. एवढी दुर्दैवी व भयानक घटना घडून सुद्धा पोलीस प्रशासनाने कारवाई करण्यात दिरंगाई केली, त्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड चीड निर्माण झाली आहे. या खून प्रकरणातील सर्व आरोपी तसेच त्यांना पाठीशी घालून अभय देणारे प्रशासन व हस्तकांच्यावर लवकरात लवकर कारवाई करून अटक करण्यात यावी. तसेच सदरचे प्रकरण तपासण्याकरता SITची नेमणूक करून निपक्षपातीपणे कारवाई व्हावी, जेणेकरून आज बीड जिल्ह्यामध्ये अराजक सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी अमृतराव सूर्यवंशी, अशोक शिंदे, नामदेव पाटील, मदन तांबडे, तानाजी चव्हाण, प्रकाश वायकर, अमर पाटील, बाळासाहेब पाटील, सतीश पाटील, मारुती जाधव, नायकू पवार आदी उपस्थित होते.
सुव्यवस्थेचं उल्लंघन करून ज्या अमानुष पद्धतीने सरपंच संतोष देशमुख, जिल्हा बीड, तालुका केज आणि गाव मसाजोग हे लोकनियुक्त सरपंच होते, त्यांची क्रूर पद्धतीने हत्या केलेली आहे. त्या दोषींवरती कडक कारवाई झाली पाहिजे. अन्यथा जर का कारवाई नाही झाली किंवा फास्ट ट्रॅकमध्ये त्यांना फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवून त्यांच्यावरती जर का फाशी नाही दिली तर मिरज तालुक्यातील किंवा सांगली जिल्ह्यातील सर्व मराठी बांधव रस्त्यावरती उतरतील आणि तीव्र आंदोलन छेडतील व जिल्ह्याचे बंदची हाक देतील. आम्ही आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की जे गावगुंड जे फिरतायत त्यांना कोणतीच भीती राहिलेली नाही आहे. आपल्या मार्फत आम्ही सरकारला सांगू इच्छितो की जे गावगुंड फिरतायत ते कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांना गावातून मिरवणूक काढली पाहिजे, त्यांना चोप दिला पाहिजे, जेणेकरून जे गावगुंड आहेत त्यांना भीती मिळेल आणि कायदा सुव्यवस्थेचं पालन होईल आणि सामाजिक समतोल बिघडणार नाही. ह्याच माध्यमातून आज मिरज तहसीलदार मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, जेणेकरून मिरज तालुक्यातील बांधवांचा, मराठी बांधवांचा तसंच ग्रामस्थांचा सरकारपर्यंत आवाज पोहोचला पाहिजे आणि ज्या दोषींवरती कडक कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद.
केज तालुक्यातील मसाजोगी गावातील लोकनियुक्त सरपंच याच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी व त्यांना झालेल्या अमानुष्य मारहाण आणि त्यात झालेला मृत्यू याचे निवेदन देण्यासाठी आम्ही तहसीलदार मॅडम मिरज येथे आलो होतो. त्यांना आम्ही निवेदन दिले. आम्ही निवेदनात असं म्हटलं की त्यांच्यावर ज्याने हल्ला केला किंवा ज्याने त्यांचा मर्डर केला अशा लोकांच्यावर SIT चौकशी लावून त्यांना जे मदत केली त्यांच्याबरोबर जे लोक आहेत 5-6 त्यांच्यावर पण SITची नोंद घालून SIT तर्फे चौकशी लावून त्यांच्यावर फाशीसारखा कडक कायद्यानं फाशी व्हावी अशी आमची मिरज तालुक्यातील मराठा समाजाची मागणी आहे.
ही केस फास्टॅग कोर्टात चालवून आरोपींना जास्तीत जास्त सजाव करण्यासाठी शासनाने प्रयत्न करावेत. जर असं न झाल्यास पुढील आंदोलन हे मोठ्या स्वरूपात सांगली जिल्ह्यात केले जाईल, याची शासनाने दखल घ्यावी.